मित्रांनो बघा, Sawant Kukutpalan farm हार्दिक स्वागत. मित्रांनो, कोंबड्या, गावठी कोंबड्या ज्या असतात त्या आपल्या अंगावरती त्यांना खाज येते, त्यांना सुळसुळा किंवा त्यांना कीटक जेव्हा त्रास देतात त्यांच्या अंगावरती त्यांना त्रास मिळत असतो तेव्हा अधूनमधून ते काय करतात, असे मातीमध्ये लोळण घेतात आणि ह्या लोळण घेतल्यामुळे त्यांना काय होतं की त्यांच्या अंगावरती खाज, त्यांच्या अंगावरती काही पिसवा, सुळसुळ किंवा इतर काय छोटे मोठे त्यांना कीटक त्रास देतात, किटाणू, ते तिथून ते निघून जातात. आणि त्यांच्या आपल्या प्रत्येक प्राण्याला शरीराला एक विशिष्ट प्रकारची खाज येते किंवा काही चावल्यामुळे वगैरे त्यांना ते तसं ते मग एक गेलं की ते सगळे जातात तिथे करायला मग. आणि अशी काय होतात, मातीमध्ये ते उकरून काढून ती माती मिक्स करायला करतात आणि मातीमध्ये ते लोळण घेतात, जिथे मिळेल तिथे त्यांना जमेल तसं त्यांच्या सोयीनुसार ते आपापलं ते काम करत असतात. त्यामुळे कोंबडी हा असा प्राणी आहे की तो स्वतःच्या गरजेनुसार स्वतःला ॲडजस्ट करून घेत असतो मित्रांनो. आणि आपण अशा वेळेस ऑब्झर्व केलं पाहिजे की अशा वेळेस काय होतं, कसं होतं, आपण हे शिकण्यासारखं आहे. प्रत्येक कुक्कुटपालन व्यावसायिकाला हे शिकणं गरजेचं आहे, माहिती घेणं गरजेचं आहे. त्यामुळे आपल्याला कुक्कुटपालन व्यवसाय यशस्वी करण्यासाठी मदत होईल. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.